देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या वतीने शिवजन्म उत्सव शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक संपन्न. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सोमवार दिनांक 19 फेब्रुवारीला होणाऱ्या सार्वजनिक शिवजन्मोत्सव शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या वतीने शांतता समितीची बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या उपस्थितीत शिवजन्म उत्सव शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या प्रांगणात आज सकाळी 11 वाजता संपन्न झाली. या प्रसंगी कार्यकर्ते वैभव पाळदे यांनी आपले म्हणणे मांडले, तर परिमंडळ 2चे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत व नाशिक रोड विभाग सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी बैठकीस आलेल्या शिवजयंती अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते यांना पोलीस स्टेशनच्या परवानगी घेऊन शांततेत शिवजयंती उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. यावेळी बैठकीस बाळासाहेब गोडसे, पोपटराव जाधव, वैभव पाळदे, खंडू मेढे, साहेबराव चौधरी, धनंजय शिंदे, वैभव पाळदे, प्रमोद मोजाड यांच्यासह सार्वजनिक शिवजयंतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवप्रेमी शांतता समितीच्या बैठकीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. शांतता समितीची बैठक यशस्वीतेसाठी राजेंद्र मोजाड, पंडित आहेर, श्याम कोटमे यांच्यासह देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी प्रयत्नशील होते.
या आमच्या कारवाया सुरू झालेल्या आहेत. त्याप्रमाणे आम्ही सर्व कारवाया सुरू म्हणजे हे त्याच्यावरती नियंत्रण आणि देखरेख आमची या ठिकाणी सुरू झालेली आहे. फक्त आपल्या सगळ्यांना एकच सांगणं आहे की अशा उत्सवाच्या वातावरणामध्ये किंवा अशा ज्यावेळेस उत्सवाचं आणि ह्याचं वातावरण असतं त्यावेळी कुणीतरी काहीतरी मिठाचा खडा या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करत असतो किंवा तो काही व्यक्तींचा तो स्वभावच असतो. तर अशा वेळी कुठल्याही प्रकारामध्ये व्हॉट्सअपवरती असू द्या, ट्विटरवरती असू द्या किंवा ह्याच्यावरती असू द्या, जातीय धार्मिक तेढ निर्माण करणारे कुठल्याही प्रकारचे जर मेसेज तुमच्यापर्यंत आले तर त्याच्यावरती रिॲक्ट होऊ नका. ते मेसेज आम्हाला दाखवा, आम्ही त्याच्यावरती पुढची योग्य ती कारवाई करतो. म्हणजे अशा प्रकारचे कुठले मेसेज आले तर ते पहिल्यांदा आमच्या निदर्शनास आणून द्या, म्हणजे आमची पुढची कारवाई या ठिकाणी सुरू होऊन जाईल. कारण की हा मेसेज जसा फॉरवर्ड करणं किंवा तयार करणं जसं गुन्हा आहे तसाच तो समोरच्या व्यक्तीला फॉरवर्ड करणं हा देखील एक गुन्हा आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे अशा स्वरूपाच्या गुन्ह्यांमध्ये हे करू नका. आपल्या गावातली शांतता कुठल्याही प्रकारे भंग होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. हा मात्र त्यावेळेस असं जर काही लक्षात आलं तर तात्काळ ते पोलिसांच्या निदर्शनास आणून द्या, आम्ही त्या ठिकाणी त्याचं इंटरव्ह्यू करू आणि त्या जे जे काही पुढची कायदेशीर प्रक्रिया असेल ती त्याच्यामध्ये आम्ही ह्या ठिकाणी करू. त्याच पद्धतीने अशा त्यामध्ये वातावरणामध्ये काही लोक अफवा पसरवण्याचा पण बऱ्याच वेळा प्रयत्न करतात की आता काही दगडफेक झालेली आहे किंवा कुठं किंवा अशा पद्धतीने काही हिंदू आणि मुस्लिम मुलांच्या बाबतीतल्या काही हे करण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. पहिल्यांदा ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे का याची खातरजमा करा आणि मगच त्याच्यावरती रिॲक्ट व्हा. आणि खातरजमा करायची असेल तर सगळ्यात चांगला उपाय म्हणजे पोलीस स्टेशन. पोलीस स्टेशनकडून त्याबाबतची माहिती घ्या. आमचे सगळ्यांचे नंबर तुमच्याकडे आहेत, सिनियर PIचा नंबर आहे, गोपनीयचे कर्मचारी आहेत त्यांचा नंबर तुमच्याकडे आहे. तर ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे अफवांना बळी पडू नका. आणि ही गोष्ट जास्त करून आपल्या नवीन पिढीची जी मुलं आहेत त्यांना या ठिकाणी आपल्याला सांगायची आहे. कारण जातं पोलिसांचा उद्देश गुन्हा दाखल करणे किंवा हे अजिबात ह्या ठिकाणी नसतो, पण जर परिस्थिती तशी निर्माण झाली तर मात्र आम्हाला त्या ठिकाणी ॲक्टिव्हली येऊन त्या ठिकाणी कार्य करावं लागतं. त्याच्यामुळे हा जो काही सण आहे हा सण आपला आहे, उत्सव पण आपला आहे आणि त्या जोशाच्या ह्याच्यामध्ये आणि त्या वातावरणाच्या ह्याच्यामध्येच तो आपल्याला साजरा करायचा. फक्त.
5 ते 6 वर्षापासून सर्वपक्षीय सर्वधर्मीय मिळून आम्ही शिवजन्मोत्सव व आंबेडकर जन्मोत्सव साजरा करतो. या जन्मोत्सव साजरा करण्यासाठी सर्व जाती धर्मातले लोक स्वखुशीने वर्गणी आम्ही प्रत्येकजण सभासद येते, प्रत्येकाने सभासद नाममात्र शुल्क ठेवलेले, असे शुल्क आकारून एकत्रितरित्या हे शिवजन्मोत्सव आणि आंबेडकर जन्मोत्सव असतो तो साजरा करत असतो. या शिवजन्मोत्सवासाठी प्रत्येक वेळेस पोलिसांचं सहकार्य आम्हाला लाभतंच, त्यात शंका नाही. पण शिवजन्मोत्सवातर्फे गेल्या काही दिवसांपूर्वी मी अध्यक्ष होतो या नात्याने सांगू इच्छितो. कोविड झाल्यानंतर 2019मध्ये जेव्हा कोविड झाला, 2021-22मध्ये ज्यावेळेस शिवजन्मोत्सवाची जी मीटिंग झाली ती शिवजन्मोत्सव जेव्हा तयारी अर्ध पूर्ण होते त्यावेळेस या बैठका लावण्यात येतात. तुम्हाला विनंती आहे की आपण ज्या बैठका आहेत त्या कमीत कमी किमान 15 दिवस तरी आधी लावाव्या, जेणेकरून नवीन नियम जे असतील त्या नियमांचं आणि पूर्व आमचं नियोजन असतं त्याच्यात अडचण येणार नाही. गेल्या वर्षी 2 वर्षापूर्वी असंच झालं, 8 दिवसाआधी मीटिंग लागली, त्यानंतर जे अध्यक्ष कार्याध्यक्ष होते सर्व सोहळा शांततेत झाला, कुठेही गालबोट लागत नाही, हे देवळाली कॅम्पचं वैशिष्ट्य आहे. आणि या सोहळा झाल्यानंतर साऊंडचा विषय होता, फक्त साऊंड वाजवण्याच्या हिशोबाने, त्या हिशोबाने ते गुन्हे दाखल झाले, पण त्याचा अजून ना कोर्टात दंड झाला, पण आमच्या केसेस चालू होऊन गेल्या. छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण नवीन जे नवतरुण जे असतात जे स्वाभिमानाने किंवा स्वयंस्फूर्तीने या सोहळ्यांमध्ये सहभागी होतात, तर यांच्या पुढे काही आडकाठी येऊ नये, कारण की सर्व जे आहे उच्च शिक्षित मुलं एकत्र येऊन हा शिवजन्मोत्सव साजरा करतात. गोरगरीब असतील, उच्च शिक्षित असतील, ज्याच्या तन्मनधनाने एकत्र येऊन आम्ही हा शिवजन्मोत्सव आणि बाकी सगळे धर्मांचे उत्सव साजरे करतो. आपल्या पद्धतीने हल्ला झाला तर त्या ज्या कोणी केला असेल त्यांचं समर्थन बिलकुल करणार नाही आम्ही. त्यांच्यावर गुन्हे दाखल करा किंवा असे काही जे अपप्रवृत्तीचे लोक असतील त्यांना स्ट्रिक्टली आपण या सण उत्सवांच्या आधीच काहीतरी त्यांच्यावर कारवाई करावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
पोलीस आयुक्त मॅडम, त्याचप्रमाणे सहाय्यक पोलीस आयुक्त, त्याप्रमाणे शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, उपस्थित सर्व शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सरपंच, पोलीस पाटील, सर्व पत्रकार बांधव, आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी योजनेचं देखील अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल की देवळाली कॅम्प शहर या नाशिक जिल्ह्यामध्ये एक स्वतंत्र शहर आहे. म्हणजे आमच्या कटक मंडळ आहे, एक छावणी मंडळ, कॅन्टोन्मेंट बोर्ड म्हणून आमच्याकडे एक वेगळा दर्जा आहे. परंतु आपले जरी नियम हे शहराचे असतील, राज्य शासनाचे असतील, परंतु कॅन्टोन्मेंटला अनेक नियम हे शिवजन्मोत्सव समितीच्या जी बैठक पोलीस आयुक्ताला आतापर्यंत झाली, मी 3 वर्ष मॅडम त्या बैठकीला होतो. त्या बैठकीमध्ये अनेक घोषणा झाल्या.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.